श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आपली येणार आहे मकर संक्रांत. मकर संक्रांती हा सण 3 दिवसाचा मानला जातो. पहिला दिवस म्हणजे भोगीचा, दुसरा दिवस हा मकर संक्रांतीचा, तर तिसरा दिवस हा किंक्रांत म्हणजेच आपण कर देखील त्याला म्हणत असतो. तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिला सण म्हणजेच मकर संक्रांतीचा सण असतो. हा सण सगळ्याच महिलांच्या आवडीचा असतो, कारण मकर संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत हा जो कालावधी असतो त्या दिवसांमध्ये सगळ्या महिला या आपल्या हळदी कुंकू करत असतात, तसेच हळदी कुंकूचे वाण देखील लुटवत असतात. तर आपण त्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. बऱ्याच महिला ह्या मकर संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकू करत असतात. तसेच त्या दिवसात आपण हळदी कुंकू देखील करत असताना मात्र आपण कोणतं वाण द्यावं किंवा कोणतं दान द्यावं ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे आणि नक्कीच जाणून घ्या. ज्या काही चुका असतात त्या आपण करू नयेत आणि अशा छोट्या छोट्या चुका आपण जर केल्या तर आपल्याला वाईट परिणाम बघायला मिळत असतात. म्हणून हळदी कुंकू करत असताना ही चूक देखील आपण करू नये. तर आपण कोणती माहिती आहे ते नक्कीच जाणून घेऊ पुढे. नमस्कार सगळ्यांना, मी सीमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आहे तर आपला मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला खूप काही महत्त्व दिलं गेलेलं आहे आणि सगळ्यांनी आवर्जून दान करावं. मकर संक्रांती हा सण दान करण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे आणि करावंच असं मी तुम्हाला सांगेल. पण तुम्हाला सांगेल, दान करत असताना आपण जे वस्तू असतात त्या आपल्या परिस्थितीनुसार दान करू शकतात. बरेच लोक सोने, चांदी, हिरे, मोती जे काही आपल्या परिस्थितीनुसार असतात तशा प्रकारे दान करत असतात. पण आपण जाणून घेऊ की आपल्याला काय प्रकारे आणि कोणते दान करायचे आहे. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपल्या घरातील एखादी व्यक्ती जर वारली असेल, म्हणजे सुवासिनी वारलेली असेल स्त्री, तर तिच्या नावाने नक्कीच दान करा असं मी तुम्हाला सांगेल. किंवा आपल्या घरात पुरुष असतील, पुरुष म्हणजे वारलेले असतील किंवा मृत्यू झालेला असेल त्यांचा, तर त्यांच्या नावाने देखील आपण त्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी दान करायचं आहे. तसंच तुम्हाला सांगेल की आपण कोणत्या वस्तू आपण वाण म्हणून देऊ नये. संक्रांतीला असोत किंवा संक्रांतीनंतर आपण हळदी कुंकू करत असणार रथसप्तमीपर्यंत, तर या कालावधीमध्ये आपण हळदी कुंकूमध्ये कुठल्या वस्तू ज्या असतात त्या दान करू नयेत. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल प्लास्टिकचे डबे. ज्या काही महिला बघा स्वस्त मिळत असतात, कमी पैशात असतात, म्हणून आपण प्लास्टिकचे डबे हे घेऊन येत असतो. पण कधीही तुम्ही प्लास्टिकचे डबे किंवा कुठलीही वस्तू, प्लास्टिकची वस्तू ही दान करू नये किंवा वाण म्हणून देखील देऊ नये असं शास्त्रात सांगितलं आहे.
आपण छान अशी तयारी करतो बघा, सगळेच म्हणजे दागिने घालतो, साडी नेसतो, कुठेही जायला असो किंवा आपल्या घरात आपण हळदी कुंकू करत असतो तेव्हा खूप सुंदरशी तयारी करतो. मात्र हळदी कुंकूला मात्र आपण प्लास्टिकचे डबे देतो, हे मात्र अमान्य आहे. हिंदू धर्मानुसार मी तुम्हाला सांगेल की प्लास्टिकचे डबे किंवा प्लास्टिकची कुठलीही वस्तू असू द्या, चाळणे असू द्या, डबे असू द्या, डिश असू द्यात, कुठलीही वस्तू ही दान करू नका किंवा वाण स्वरूपात देऊ नका असं सांगेल. आणि कधीही या गोष्टी देताना थोडा विचार करावा की का देत नाही आणि द्यायला नको. अगदी छोटीशी वस्तू द्या तुम्ही, कमी महिलांना बोलवा तरी देखील चालेल. आपण खूप जास्त संख्येत महिलांना बोलवतो आणि अशा प्रकारे वाण देतो. तर तुम्हाला सांगेल अगदी 5 सुवासनी तुम्ही बोलवल्यात तरी देखील चालत असतं. फक्त वाण मात्र हा व्यवस्थित आपण द्यायचा आहे. प्लास्टिकची वस्तू कधीही दान म्हणून देऊ नका. अगदी महागातली महाग असेल, ब्रँडची असेल तरी देखील प्लास्टिकचा डबा असो, कुठलीही वस्तू असो, ती दान स्वरूपात देऊ नका असं सांगेल. आता तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल की लोखंडाच्या वस्तू ज्या असतात त्या कधीही दान करू नका किंवा ॲल्युमिनियमच्या वस्तू असतात त्या देखील दान केल्या जात नाही. म्हणजे त्यामध्ये येत असतात बघा चाकू, सुरी, कैची किंवा सुई जी असते ती, तसंच धारदार वस्तू, टोकदार वस्तू ज्या असतात त्या कधीही दान करू नका. आपलं नातं जे असतं ते खराब होतं अशी मान्यता आहे, म्हणून या वस्तू कधीही दान करू नका. बऱ्याच महिला बघा सेट मिळत असतो, कैचीचा, छोटी सुरी असे सेट मिळतात आणि ते सुद्धा दान स्वरूपात किंवा वाण स्वरूपात देत असतात. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे, म्हणून तुम्हाला सांगेल या वस्तू कधीही दान करू नका. तसंच पुढचं आहे की वस्त्रदान नक्कीच करा असं मी तुम्हाला सांगेल. करायचं असेल अतिउत्तम, पण वस्त्रदानमध्ये मात्र आपण परिधान केलेल्या जे कपडे असतात, वस्तू असतात किंवा कपडे असतात ते कधीही दुसऱ्याला दान करू नका. तुम्हाला दान करायचं आहे भलेही एकच तुम्ही ब्लाऊज पीस दान करा, एकच साडी दान करा, पण मात्र ती कोरी नवी हवी. आपण वापरलेली वस्तू किंवा वापरलेले कपडे जे असतात ते दान करायचे नाहीत त्या दिवशी. आपण जसं दुसऱ्या दिवशी करत असतो दान, आपण वापरलेले कपडे, मात्र संक्रांतीच्या दिवशी चुकूनही अशी चूक करू नका. आपण कधीही ती नवी कोरीच वस्तू, अगदी 1-2 ब्लाऊज पीससुद्धा तुम्ही ओटीमध्ये दिले तरी चालतील, पण या पद्धतीने दान करा. आणि मला तर नाही वाटत की कोणी वापरलेली वस्तू दान करेल, सगळे म्हणजे तेवढे समजतात सगळ्यांना, पण एक सांगायचं काम माझं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला दान करायचं आहे. तसेच तुम्हाला सांगेल पुढचं म्हणजेच की तेलाचं दान कधीही करू नये. ते कुठलंही तेल असो, आपण बघा शनी महाराजांना तेल दान करत असतो किंवा मारुतीच्या मंदिरात दान करत असतो तेल, बरोबर, पण ते देव आहेत हे लक्षात घ्या. मंदिरात दान करणं ती वेगळी गोष्ट असते, मात्र कधीही इतर लोकांना तेल जे असतं ते दान करू नका. बऱ्याच महिला काय करतात, आपल्या छोट्या बाटल्या ज्या असतात पॅराशूटच्या बघा तेलाच्या बाटल्यासुद्धा वाण म्हणून देत असतात.
तर ते तुम्ही दान करू नका असं मी तुम्हाला सांगेल. ते वर्ज्य मानलं जातं धर्मानुसार. हां, तुम्हाला दान करायचंच आहे तर तुपाचं, गाईचं तूप जे असतं त्याचं दान करू शकतात. अगदी छोटा डब्बा तुम्ही घेतला तर 40-50 रुपयाला येऊन जात असतो, तर ते तुम्ही दान करू शकतात. एका व्यक्तीला दान करा तरी देखील चालेल. मात्र तुम्हाला सांगेल, दान करताना व्यवस्थित जी वस्तू मान्यता आहे अशाच वस्तूला दान करा असं मी तुम्हाला सांगेल. तर तुम्ही तूप दान करू शकतात. त्यानंतर तीळ तुम्ही दान करू शकतात, गूळ दान करू शकतात. नंतर कपड्यांमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं ब्लाऊज पीस, साडी झालं, ब्लँकेट असतील तर ब्लँकेट दान करू शकतात. तर हे दान जे असतं ते निस्वार्थी भावनेने आपल्याला करायचं आहे. कुठलाही अहमपणा आपल्या मनात ठेवून आपल्याला दान करायचं नाही की माझी परिस्थिती एवढी आहे आणि मग मी याला गरज आहे म्हणून देत आहे, असा विचार अजिबात आपल्या मनात असू नये. दान करत असताना की माझ्या जवळचा जो भाग आहे, देवाने मला दिलेला आहे, त्यामधून मी थोडा काहीतरी माझ्या परीने होऊ शकेल एवढी मदत दुसऱ्याला करत आहे असा विचार ठेवून आपल्याला दान करायचं आहे. तेव्हाच आपल्याला त्याचं पुण्यफळ जे असतं ते मिळत असतं. आता बऱ्याच महिलांचं असं असतं की हिने ही वस्तू दिली तर तिने ती वस्तू द्यायची किंवा तिने दिली तर मी काय देऊ. आता प्रत्येकीची परिस्थिती सारखीच असते का? तर नाही, वेगवेगळी असते. तर प्रत्येकीच्या परीने आपण दान करू शकतो. अगदी बघा, दान हे बघा ज्ञानाचं असतं किंवा पुस्तकं, ग्रंथ असतात, हे सुद्धा तुम्ही दान करू शकतात. अगदी बघा छोटे ग्रंथ जे असतात, एखाद्या वेळेस बघा 14वा अध्याय असतो आपला गुरुचरित्रातला, तर 14वा अध्याय जो असतो तो अगदी बघा 15 रुपयाला छोटासा ग्रंथ मिळत असतो. त्या ग्रंथाचं तुम्ही दान करू शकतात. किंवा गुरुचरित्र ग्रंथ जो आहे आपला तो 200 रुपयाला एक पडत असतो. तर ज्याच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ नसेल त्यांना तो दान करा. जे तुम्हाला देऊ वाटेल, मात्र देताना तुम्हाला परत एकदा सांगेल, जी महिला त्या ग्रंथाचं पारायण करेल, जी महिला त्या ग्रंथाचं म्हणजेच पूर्ण अस्तित्व जपून ठेवेल आणि मान सन्मान करेल अशा व्यक्तींनाच आपण ते दान करावं. की असं नाही की आपण बाबा जी स्वामी सेवेत नाही आहे किंवा गुरुचरित्राचं पारायण करणारच नाही, तिला काहीच माहिती नाही, अशा महिलांना मात्र दान करू नका. हां, एखाद्या महिलेला पाहिजे आहे पण तिला मिळत नाही आहे, आपल्याला माहिती असेल, आपली जवळची मैत्रीण असेल की तिच्याकडे हा ग्रंथ नाही आहे बाबा, तर तुम्ही एक का ग्रंथ असेल ना तरी देखील तुम्ही दान करा. ज्ञान दान करणं हा खूप मोठा भाग आहे आणि याच्यासारखं पुण्य कुठेच नाही अध्यात्म किंवा ज्ञान या गोष्टीत. तर तुम्हाला सांगेल, तुम्ही ग्रंथ देखील म्हणजे दान करू शकता. अगदी दुर्गा सप्तशती ग्रंथ असू द्या, नंतर श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असतो. नवीन सेवेकरी असतील तुमच्या ओळखीचे तर त्यांना हे दान करू शकतात तुम्ही. तर अशा परीने तुम्हाला दान करू शकतात आणि त्याचं फळ हे अनन्यसाधारण आहे असं मी तुम्हाला सांगेल. खूप जास्त पटीने तुम्हाला मिळेल. म्हणून दान करताना तुम्ही 10 रुपयाची वस्तू करत आहेत की 200 रुपयाची त्याला महत्त्व नाही, पण तुम्ही कशा पद्धतीने आणि कोणत्या मनाने दान करत आहेत ते खूप महत्त्वाचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला दान आणि वाण म्हणून करायचं आहे. काय वस्तू कराव्यात आणि काय करू नयेत ही पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तसंच तुम्हाला सांगेल की एखादी गोष्ट आपण कुणी करत आहे फॅशन म्हणून की इतर महिला करतात आणि ही पद्धत आहे म्हणून करायचं म्हणून करा, असं करू नका. तर आपल्या घरी एखादी महिला येते आणि तिचा आपण एखाद्या लक्ष्मी स्वरूपात तिची पूजा करत असतो आणि तेवढा मान सन्मान देऊन अगदी हळदी कुंकू तुम्ही वाहिलं तरी देखील चालेल. नाहीच काही तुम्हाला सांगेल, एक आपला तिळाचा लाडू, एखादी फळ आणि एक फूल त्यांना दिलं अगदी तरीसुद्धा ते वाण स्वरूपातच असतं. म्हणून तुम्हाला सांगेल साधं आणि सोप्या पद्धतीने पण अगदी छान आणि सुंदर असं वाण द्यायला हवं, मला तरी असं वाटतं. तुमच्या परिस्थितीनुसार कमी जास्त जसं वाटेल तसं करा. फक्त तुम्हाला सांगेल काही वस्तू वर्ज्य असतात त्या नक्कीच वर्ज्य करा. आपले नातेसंबंध हे प्रेमाचे जुळून राहायला पाहिजे, त्यामागचं एवढंच कारण आहे. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.